हाय मित्रांनो, हा बघा परिसर कसला आहे. असे कामावर आल्यावर बघायला भेटतं आम्हाला. असं काय फिरायला जाऊ शकत नव्हतं आपण, पण कामावरती आल्याच्यानंतर मला वाटलं, माझी इच्छा झाली हे सर्व काय दाखवावं म्हणून. तर बघा आता इथे कसं कसं काय आहे तो. हे बघा समोर इथे हे समोर दिसतं ते डोंगर आहे बाजूने, जो नंतर तुम्हाला जर दाखवायचं म्हणलंच. हे बघा, हे सगळे फार्म हाऊस आहेत, सर्व लोकांचे फार्म हाऊस आहेत. जिकडे तिकडे बघतो तिकडे तिकडे असं डोंगरच आहे इथं. हां, हे घ्या, हे बघा, यो मेन रोड तिकडनं येतो असं पूर्ण असे जंगल झाडीतनं रोड आलेला आहे तिकडनं. दिसतो ना तुम्हाला? हां बघा, हां इथं एक फार्म हाऊस आहे. तो फार्म हाऊस दिसतो, तो फार्म हाऊस दिसतो ना, तो आमच्या शेटचा आहे. त्याच्यानंतर असं बघितलं या साईडला, या साईडला पूर्ण डोंगर, डोंगराच्या आतमध्ये पण फार्म हाऊस आहे तिकडं. हां बघा, हे यो बघा आमचा कॅम्परचा ड्रायव्हर आहे, आमचा खास माणूस. हां, हे बघा, ते आता या साईडला वरती जर बघितलं तुम्ही झाडीमध्ये या असं कुणीकडे गेले रे फार्म हाऊस दिसना. हां, हे बघा पूर्ण फार्म हाऊस आहे. तिकडं बघितलं तिकडं, तिकडं बघितलं तिकडं, असं जर बघितलं तुम्ही ना पूर्ण झाडी दिसेल तुम्हाला. हां, उधर का भी दिखत आहे रोक ना हो का. हां, हे बघा इकडं असं जर बघितलं इकडं हे पूर्ण फार्म हाऊस आहे इकडं. हे इथं आमच्या बाजूलाच आहे शेतच्या फार्म हाऊस. मला टाईम भेटला हो असा, ते माझी पोकलेन फसली आहे बघा. तुम्हाला पोकलेन दिसेल का नाही काय माहिती, दिसते का कुठं दिसत नाही, लांब आहे थोडी, लांब आहे, नाही दिसणार.
हां बघा, त्या तिकडे दिसते ती पूर्ण, तिकडे दिसते पिवळी पिवळी, ती पोकलेन आहे तिथं, ती फसलेली आहे. तिकडं तिकडं समोर बघितलं पाहिजे, सरळ बघायचं इकडं. एकदम झूम करून बघितलं तरी चालेल, तुम्हाला दिसेल. तर असं आहे हे काय माळडोंगे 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 माळडोंगेचा नजारा. फ्रेश वाटतंय पण. हा बघा, पाठच्या कॅमेऱ्याने दाखवू का तुम्हाला? नाही दिसत. तुझ्या उभा टाक, उभा टाक ना, व्हायरल हो जा तू भी.
मैं उस्ताद वैसे ही वायरल है, मैं वो सब नहीं करता है, अपने को अच्छा नहीं लगता उस्ताद।
लय लांब होतं. हे बघा, इथं अशी टेकडी आहे, टेकडीवर उभा आहे मी. अशी बघा. भारी वाटतंय का नाही सांगा आम्हाला. तुम्हाला नदी पण दाखवतो. हा बघा, तिथं आतमध्ये ते जे पाणी दिसतंय ना, ती नदी आहे पूर्ण. हे बघा, दिसते का? हे असं पूर्ण असं बघितलं दिसेल तुम्हाला. हात गळून चालला हो, काय करणार.
असं वरती आल्याच्यानंतर इकडं या साईडला तुमचा बघितलं तर खूप खूप असा मोठा डोंगर आहे. एक मिनिट. हे बघा, हा उंचच उंच डोंगर आहे इकडं. हे पाठीमागे धुका धुका दिसतं. हे बघा. हे हिरवे हिरवे झाड दिसतात ते खालती आहे, ते खालती छोटासा डोंगर आहे. त्याच्यानंतर वरती बघितलं तर तो असं एकदम हे धुका धुका दिसतं, त्याच्यामध्ये पण डोंगरच आहे वरती. असं आहे, असं असं बघा, एवढं उंच आहे डोंगर. त्याच्यानंतर तुम्हाला पाठीमागचा पण दाखवतो थांबा एक मिनिट.